नमस्कार, तर आज आपण पाहणार आहोत नऊ ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजीच्या चालू घडामोडी. महाराष्ट्र राज्यातील कोणत्या जिल्ह्यातील गोद्रे गावात छत्रपती शिवाजी महाराज यांचा जगातील सर्वात उंच पुतळा उभारला जाणार आहे? पर्याय आहेत नाशिक, कोल्हापूर, सातारा, पुणे. उत्तर आहे पुणे जिल्ह्यातील गोद्रे गावात. महाराष्ट्र राज्यातील पुणे जिल्ह्यातील गोद्रे गावात छत्रपती शिवाजी महाराजांचा जगातील सर्वात उंच पुतळा उभारला जाणार आहे. त्याची उंची किती असणार आहे? पर्याय आहेत एकशे तीस फूट, एकशे वीस फूट, एकशे दहा फूट, शंभर फूट. उत्तर आहे शंभर फूट. भारताच्या हवाई दलाच्या एक्क्याण्णव्या वर्धापन दिनानिमित्त एअर शोचे आयोजन कोठे करण्यात आले होते? पर्याय आहेत दिल्ली, भोपाळ, चेन्नई, कोलकाता. उत्तर आहे भोपाळ. केंद्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी गट कार्यक्रम उपक्रमात देशातील किती जिल्ह्यांचा समावेश आहे? पर्याय आहेत एकशे दहा, एकशे बारा, एकशे वीस, एकशे बावीस. उत्तर आहे एकशे बारा जिल्ह्यांचा. केंद्र सरकारचा महत्त्वाकांक्षी गट कार्यक्रम राबविण्याकरता नवी दिल्ली येथे संकल्प सप्ताहचे उद्घाटन कोणाच्या हस्ते झाले? पर्याय आहेत अमित शहा, नरेंद्र मोदी, अनुराग ठाकूर, राजनाथ सिंग. उत्तर आहे नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. आशियाई क्रीडा स्पर्धेत भारताच्या अविनाश साबळे यांनी कोणते पदक जिंकले आहे? पर्याय आहेत सुवर्णपदक, रौप्य पदक, कांस्य पदक, कोणतेही नाही. उत्तर आहे सुवर्णपदक. आशियाई क्रीडा स्पर्धेत भारताच्या अविनाश साबळे यांनी किती मीटर स्टीपलचेस क्रीडा प्रकारात सुवर्णपदक जिंकले आहे? पर्याय आहेत दोन हजार मीटर, दोन हजार पाचशे मीटर, तीन हजार मीटर, तीन हजार पाचशे मीटर. उत्तर आहे तीन हजार मीटर. आशियाई क्रीडा स्पर्धेत कोणता खेळाडू तीन हजार मीटर स्टीपलचेस क्रीडा प्रकारात सुवर्णपदक जिंकणारा पहिला भारतीय पुरुष ठरला आहे? पर्याय आहेत अविनाश साबळे, प्रवीण जाधव, विजय साळवे, अजिंक्य राणे. उत्तर आहे अविनाश साबळे. आशियाई क्रीडा स्पर्धेत भारतीय खेळाडू तेजिंदरपाल सिंगने कोणत्या खेळात सुवर्णपदक जिंकले? पर्याय आहेत गोळाफेक, थालीफेक, तलवारबाजी, नेमबाजी. उत्तर आहे गोळाफेक. आशियाई क्रीडा स्पर्धेत पुरुष भारतीय बॅडमिंटन संघाला अंतिम सामन्यात कोणी पराभूत केले? पर्याय आहेत रशिया, श्रीलंका, चीन, अफगाणिस्तान. उत्तर आहे चीन.